नमस्कार मंडळी, मी आहे नीलम आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल टेक गव्हर्नमेंट जॉबच्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे ई-श्रम कार्ड. होय, जर तुमच्याकडे ई-श्रम कार्ड असेल तर तुम्हाला सरकारकडून मिळणार आहे तीन हजार रुपये आणि खूप महत्त्वाचे फायदे सुद्धा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. तर तुम्ही ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे. तर चला आपण या खास व्हिडिओला सुरू करूयात. सगळ्यात आधी आपण जाणून घेणार आहोत ई-श्रम कार्ड म्हणजे काय. देशातील कामगाराचे ई-श्रम कार्ड हे एक ओळखपत्र असणार आहे, जे दाखवून त्याला देशभरात कुठेही काम करता येणार आहे. मग ते बांधकाम कामगार, शेती कामगार, भाजीपाला विक्रेता, फळ विक्रेता, साफसफाई कामगार, पाणीपुरी विक्रेता, झोमॅटो डिलिव्हरी बॉय आणि इतर कुठलेही असंघटित कामगार असो, त्यांना हे ई-श्रम कार्ड काढता येणार आहे. आता पाहूयात ई-श्रम कार्डचे फायदे नक्की काय आहेत. एक, ज्या नागरिकाकडे किंवा कामगाराकडे ई-श्रम कार्ड असेल त्यालाच देशभरात कुठेही कामाच्या अनुषंगाने वास्तव्य करण्याचे स्वातंत्र्य असणार आहे. दोन, तसेच त्या कामगाराला प्रधानमंत्री श्रमयोगी योजनेचा लाभ घेण्याकरिता सुद्धा पात्र करण्यास येणार आहे. या प्रधानमंत्री श्रम योजनेमार्फत ज्या कामगाराकडे ई-श्रम कार्ड असेल आणि त्याचे वय हे साठ वर्षापेक्षा जास्त असेल तर त्याला प्रति महिना तीन हजार रुपये आणि वर्षाला छत्तीस हजार रुपये रुपयाचे पेन्शन हे सरकारमार्फत मिळणार आहे. तीन, कामावर असताना किंवा एखादी बीके चालवत असताना जर मृत्यू झाला तर त्या कामगाराला वारसाला दोन लाख रुपयांची आर्थिक मदत ही ई-श्रम कार्ड मार्फत मिळते. जर अपघात झाला आणि त्यामध्ये अपंगत्व आले तरी सुद्धा एक लाख रुपयापर्यंतची मदत हे कार्ड धारकाला दिली जाणार आहे. चार, याच्या व्यतिरिक्त जर कामगार रोजगार हमीमध्ये काम करत असेल तर त्याला काम नाही मिळाल्यास बेरोजगारी भत्ता सुद्धा ई-श्रम कार्ड मार्फतच दिला जाणार आहे. पाच, सरकारने केव्हाही नवीन योजना ही कामगारांसाठी सुरू केली असता ज्या असंघटित कामगारांकडे श्रम कार्ड असेल त्यांना सर्वात आधी आणि डायरेक्ट लाभ मिळणार आहे त्या योजनांचा. सहा, देशातील काही राज्यातील सरकार हे ज्या युवक असंघटित कामगाराकडे हे ई-श्रम कार्ड आहे त्यांना प्रतिवर्ष चार हजार रुपये सुद्धा देता येणार आहे. अशा प्रकारे अनेको ई-श्रम कार्डचे फायदे आहेत. आता पाहूयात ई-श्रम कार्ड काढायला लागणारे कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत. एक, कामगाराचे आधार कार्ड. दोन, पॅन कार्ड. तीन, बँकेचे खाते बुक. चार, आधार कार्ड आणि बँक खात्याला लिंक असलेला मोबाईल नंबर. पाच, जातीचा दाखला. सहा, रहिवासी दाखला. सात, पासपोर्ट फोटो.
आता पाहूयात ई-श्रम कार्ड बनवण्यासाठी पात्रता एलिजिबिलिटी काय असणार आहे. एक, तुम्ही भारताचे कायमचे नागरिक असणे आवश्यक आहे. दोन, तुमच्याकडे Unique Identification Authority of India U I D A I ने जारी केलेले आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तीन, तुम्ही आयकर भरना भरणारे नसायला हवे. चार, लाभार्थीचे वयोगट हे सोळा ते साठ वर्ष इतके असावे. पाच, ई लेबर पोर्टलवरील ई लेबर कार्ड योजनेसाठी नोंदणी शुल्क सी एस सी मध्ये प्रति नोंदणी वीस रुपये असेल तर अर्ज शुल्क विनामूल्य असणार आहे. सहा, तुम्हाला ई-श्रम योजनेसाठी त्याच्या अधिकृत वेबसाईटवरूनच अर्ज करावा लागणार आहे, म्हणजे e Shram dot government dot in वरून. सात, तुमच्याकडे कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेत आधार कार्डसह बँक खात्याशी लिंक केलेला मोबाईल क्रमांक असणे आवश्यक आहे. आठ, याशिवाय नुकत्याच आलेल्या माहितीनुसार जर एखाद्या विद्यार्थ्याने अभ्यासासोबतच काही छोटी कामे केली तर त्याला त्याचे ई-श्रम कार्डही बनवता येणार आहे. यासाठी त्याचे वय किमान सोळा वर्ष देखील असणे आवश्यक आहे. आता पाहूयात सर्वात महत्त्वाचे ई-श्रम कार्ड अप्लाय म्हणजे ई-श्रम कार्ड कसं बनवायचं आहे. एक, ई-श्रम कार्ड मिळवण्यासाठी तुम्ही प्रथम पोर्टलवर स्वतः नोंदणी करणे आवश्यक आहे. तुम्हाला नोंदणी करण्यासाठी e Shram dot government dot in या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. दोन, ई-श्रम डॉट गव्हर्नमेंट डॉट इनच्या मुखपृष्ठावर तुम्हाला रजिस्टर ऑन ई-श्रम हा पर्याय दिलेला असेल तेव्हा रजिस्टर ऑन ई-श्रम या लिंकवर क्लिक करा. तीन, त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. तुमचा आधार लिंक असलेला फोन नंबर तिथे एंटर करा, तसेच कॅप्चा पूर्ण करा आणि नंतर सेंड ओ टी पी या पर्यायावर क्लिक करा. चार, यानंतर तुम्हाला आणखी माहितीचे फॉर्म भरावे लागतील, ते सगळे फॉर्म भरावे. पाच, तुम्हाला काही माहिती देऊन नोंदणी प्रक्रिया पूर्ण आवश्यक आहे. यामध्ये घरचा पत्ता, शैक्षणिक पात्रता, नोकरी, व्यवसाय, बँक खाते इत्यादी माहिती समाविष्ट असणे आवश्यक आहे. ही सर्व माहिती अचूकपणे भरा. त्यानंतर सेंड ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करा. सात, त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी प्राप्त होईल आणि तुम्ही तो प्रविष्ट केल्यानंतर तुमचे कार्ड स्क्रीनवर दिसेल, ज्यामध्ये क्यू आर कोड देखील आहे. त्यानंतर तुमचे ई-श्रम कार्ड स्वतः नोंदणी पूर्ण होऊन जाणार आहे. सर्व नोंदणीकृत कामगारांना केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेचे सर्व लाभ घेण्यासाठी बारा अंकी क्रमांक मिळेल, तसेच त्यांना ई-श्रम कार्ड प्रदान केले जाईल. तर मित्रांनो, ही जी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आज सांगितली आहे ती संपूर्ण माहिती मुख्यमंत्री वाली योजना यांच्या चॅनलवरून घेतलेली आहे. जर तुम्हाला या योजनेबद्दल सविस्तर माहिती हवी असेल तर मी याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकेल, तुम्ही त्याला क्लिक करताच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. मित्रांनो, अजूनही जर तुमचं ई-श्रम कार्ड झालं नसेल तर उशीर न करता आजच अर्ज करा.
सरकारकडून मिळणाऱ्या सर्व सुविधा आणि तीन हजार रुपये जे तुम्हाला पेन्शन मिळणार आहे त्याच्याबद्दल देखील संपूर्ण माहिती मिळवा. व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या या टेक गव्हर्नमेंट जॉबच्या युट्यूब चॅनलला लाईक, तुमच्या सर्व मित्रांसोबत या युट्यूब चॅनलला शेअर नक्की करा. या व्हिडिओला व्हिडिओ कॉमेंटमध्ये नक्की सांगा. काही डाऊट असेल तर कॉमेंट करा, मी नक्कीच रिप्लाय देईल. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कशी वाटली?